भारतीय जनता पक्षानं राहुल गांधी यांच्या मागे लागणं सोडावं आणि देवेंद्र फडणवीसांनी निवडणूक आयोगाची वकिली करणं सोडावं, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी दिली आहे. भाजप निवडणूक आयोगाच्या माध्यमातून लोकशाहीची हत्या करत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे.
देवेंद्र फडणवीसजी, आपल्याला माझी विनंती अशी आहे की तुम्ही निवडणूक आयोगाची एवढी वकिली काय करताय? पृथ्वीराज चव्हाणाच्या परिवारातल्या 4 लोकांची नावं हे डबल टिबल आली असेल तर ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय की निवडणूक आयोग या पद्धतीचा ही जी गडबड चालती आहे, ही गडबड निवडणूक आयोगाने थांबवली पाहिजे. अतिरिक्त मतं येतात कसे? कारण की आता सगळे तुमच्याजवळ राजीव गांधींनी जे डिजिटल व्यवस्था निर्माण करून दिलेली आहे त्याचा वापर आपण सगळेजण करतो आहे. कॉम्प्युटर आणलेला आहे, मोबाईल तुमच्या हातात दिलेला आहे, सगळं आपण डिजिटली सगळं व्यवस्था राजीव गांधींनी निर्माण करून दिली. मग निवडणूक आयोग असं चार चार नावं एका व्यक्तीची चार ठिकाणी येणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून आमचे नेते राहुल गांधीजी सातत्यानं निवडणूक आयोगाला म्हणतात की ही पारदर्शकता आणा, आणि तुम्ही येऊन जाऊन ते राहुल गांधीच्याच मागं लागता, तुम्ही निवडणूक आयोगाच्या मागं लागलं पाहिजे, असा सल्ला फडणवीसजी आपल्याला माझा आहे. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणच्याकडचे 4 मतं जास्त आले असतील तर त्याला आमचं काही समर्थन राहू शकत नाही. आणि म्हणून हे सगळं सिस्टीम दुरुस्त झालं पाहिजे. आणि लोकशाहीची जी हत्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भाजप करते आहे हे तुम्ही आता लोकांना सांगा आणि त्यांची वकिली करणं आता तुम्ही थांबवा, एवढीच आमची विनंती आहे.